नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की
हे बाबा मौन आहेत. हे किती आहे? हॉल क्रमांक एक, चार लाईन लागलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, फुले हा एक. नर्मदे हा नर्मदे हा. परिक्रमा करायला खूप लोक आलेले आहेत. एक हॉल पूर्ण आहे, हा दुसरा एक आहे हॉल नंबर दोन. याला पार्टिशन केले आणि एक बाजू याची फुल झालेली आहे. पाहिलं. नर्मदा परिक्रमा दोन हजार पंचवीसमध्ये आपलं स्वागत आहे. नर्मदे हा. मी आत्ता आहे गजानन महाराज आश्रमामध्ये आणि तुम्हाला एक धक्कादायक बातमी सांगतो किंवा एक गोष्ट सांगतो किंवा एक सूचना सांगतो की आता गजानन महाराज आश्रमामध्ये परिक्रमावासियांना प्रवेश मिळणं थोडंसं अवघड झालेलं आहे, बऱ्यापैकी अवघड झालेलं आहे. ह्या आहेत पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर. यांच्या इतकं कार्य आजपर्यंत हिंदू धर्मासाठी कोणीही केलेलं नाही. आणि या आहेत मुरली बाबा. तर परिक्रमेची फार अत्यंत गंभीर अशी एक बाब आहे की ओंकारेश्वर आपलं ओंकारेश्वरमध्ये गजानन महाराज आश्रमात परिक्रमावासियांना जर प्रवेश पाहिजे असेल तर अत्यंत आवश्यक आहे तुम्ही तुमच्या गावातून येताना सरपंचाकडून, ग्रामसेवकाकडून, तलाट्याकडून, तुमचे नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असेल, जो कोणी असेल त्याच्याकडून परिक्रमेसाठी जात असल्याचं पुरावा, रहिवासी पुरावा घेऊन येणं अत्यंत आवश्यक आहे. आज माझे अक्षरशः तीन ते चार तास इथे गेले, मला प्रवेश नाकारण्यात आलेला होता, शंभर टक्के प्रवेश नाकारण्यात आलेला होता. मग मी त्यासाठी किती फोन लावले आणि काय काय दुनियादाऱ्या केल्या आणि माझ्या मागच्या तीनही परिक्रमांचे फोटो दाखवले, प्रमाणपत्र दाखवले, इथंच मला मिळालेले ते प्र प्रमाणपत्र होते का ती ती दाखवली, इथले मी सगळे फोटो दाखवले, तरीसुद्धा मला प्रवेश नाकारण्यात आला. शेवटी मग मी माझ्या बहिणीला फोन लावला, तिच्या फोनची ऐन टायमाला तीही संपली, त्याच्यामुळे तिचा फोन लागाना. तिच्या मुलीकडे फोन लावला तर तिच्या मुलगी होती कॉलेजमध्ये. <laughs> म्हणजे गमती जमती असतात अशा प्रकारे. तर घरून येताना आवश्यक आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला परिक्रमेमध्ये हे मिळणार नाही. काय प्रवेश मिळणार नाही. फार म्हणजे फार कडक नियम झाले केलेले आहे. त्याचं कारण असं आहे की कोणाचे तरी इथे डेथ झाली होती आणि त्याचं काही हे लागत नव्हता, काय त्याचा काय पत्ताच लागत नव्हता की तो कोण आहे, कुठल्या गावचा आहे, काय आहे. त्याच्यामुळं त्यांनी हा नियम अत्यंत काटेकोर केलेला आहे. तुम्हाला ऐन टायमाला पळापळ होईल, फसगत होईल, अडचण येईल. बऱ्याच लोकांना हे नाकारल्यात आजच्याला प्रमाणपत्र द्यायला, म्हणजे इथं ते राहण्यासाठीचे पासेस द्यायला. मला तर खूप म्हणजे तीन तास गेले माझे. नर्मदे हर.